शरद पवार यांनी दिलेल्या चिठ्ठीत काय लिहिलं होतं? गेल्या आठवड्यात महात्मा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याचं चाकणला लोकार्पण झालं. या कार्यक्रमासाठी ज्येष्ठ नेते शरद पवार व छगन भुजबळ हे एकाच व्यासपीठावर शेजारी शेजारी बसले होते. याच कार्यक्रमात पवारांनी निमंत्रण पत्रिकेवर संदेश लिहून ती पत्रिका भुजबळांच्या हातात दिली होती. भुजबळांनी तो मजकूर गुपचूप वाचून फक्त स्मित हास्य केलं होतं. आता या चिठ्ठीत काय लिहिलं होतं याचं उत्तर स्वतः भुजबळांनी दिलंय. चाकणमधील या कार्यक्रमासाठी पवार व भुजबळ हे दोघेही एकाच व्यासपीठावर आले होते. भुजबळ कार्यक्रमाला उशिरा आले. हे दोघेही शेजारी बसल्यानंतर बराच वेळ त्यांच्यात चर्चा झाली नाही. नंतर पवारांनी त्यांच्या हातातील निमंत्रण पत्रिकेवर काहीतरी लिहिलं. त्यानंतर ही पत्रिका शेजारी बसलेल्या भुजबळांच्या हातात दिली. भुजबळांनीही तो संदेश गुपचूप वाचला. त्यानंतर या दोघांनी एकमेकांकडे पाहून स्मित हास्य केलं. आता पवारांनी काय लिहिलं व भुजबळांनी काय वाचलं याची चर्चा महाराष्ट्रभर रंगली आहे. याच प्रश्नाचा धागा पकडून आज पत्रकारांनी भुजबळांना बोलतं केलं. पवारांनी त्या चिठ्ठीवर काय लिहिलं होतं असा प्रश्न पत्रकारांनी भुजबळांना विचारला. त्यावर भुजबळ म्हणाले, त्यावर काय लिहिलं ते कसं सांगू, ते पर्दे में रहने दो, पर्दा ना उठाओ, असं म्हणत भुजबळ मनसोक्त हसले. त्यांनी मोठ्या खुबीनं हा प्रश्न टाळण्याचा प्रयत्न केला. पडदा ना उठावं असं तुम्ही म्हणताय की पवारांनी त्या चिठ्ठीत तसं लिहिलं होतं, असा सवाल एका पत्रकारानं पुन्हा विचारल्यास त्यावर भुजबळही म्हणाले, मी सांगितलं ना, उत्तर दिलं की आता, असं हसत हसत म्हणत त्यांनी तो विषय डावलला. त्या चिठ्ठीतून नेमकं काय लिहिलं होतं हे गुपित गुलदस्त्यातच राहिले.